पिंकीताई म्हणतील उठ तर उठायचं, पिंकीताई बस म्हणतील तेव्हा बसायचं, पिंकीताई म्हणतील तेच कपडे आम्ही घालायचे, पिंकीताई म्हणतील तीच भाजी बनवायची. आमच्या घरात पिंकीताई म्हणतील तीच पूर्व दिशा होती. आम्हाला जो काही त्रास होत होता या सगळ्याला जबाबदार पिंकीताईच होती. हे आरोप केलेत राजेंद्र हगवणेची मोठी सून मयुरी जगताप हगवणेनं. वैष्णवी हगवणेच्या मृत्यूनंतर तिच्या वडिलांनी केलेली तक्रार आणि नंतर मयुरीने माध्यमांसमोर येत दिलेली माहिती यामुळे हगवणे कुटुंब सगळ्या राज्यात चर्चेत आहे. हगवणे कुटुंबात दोन्ही सुनांचा छळ कशा पद्धतीनं केला जायचा याबद्दल धक्कादायक आरोप केले गेले. पण या सगळ्यात सर्वात जास्त चर्चा झाली ती वैष्णवीची नणंद करिश्मा हगवणेची. वैष्णवीच्या अंगावर थुंकण्यापासून ते तिचा आणि मयुरीचा शारीरिक आणि मानसिक छळ केल्याचे आरोप करिश्मा हगवणेवर करण्यात आले आहेत. पण वैष्णवी हगवणेची नणंद करिश्मा हगवणेचा इतिहास आहे काय? करिश्मावर आरोप काय होत आहेत आणि या प्रकरणात तिची भूमिका नेमकी आहे काय? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. राजेंद्र आणि लता हगवणे यांना तीन मुलं आहेत, करिश्मा, सुशील आणि शशांक. यात करिश्मा ही त्यांची मोठी मुलगी तर सुशील आणि शशांक हे तिचे धाकटे भाऊ. 34 वर्षांची करिश्मा अविवाहित आहे. करिश्मा तिच्या आई वडिलांसोबतच पुण्याच्या मुळशी तालुक्यातल्या भुकुम इथल्या हगवणेंच्या बंगल्यात राहते. घरातली मोठी मुलगी असल्यानं करिश्मा लाडाची होती. तिचं घरातलं नाव होतं पिंकी. करिश्मा हगवणेच्या इंस्टाग्राम प्रोफाईलनुसार ती फॅशन डिझायनर आहे. तिचं पुण्यात लक्ष्मी तारा नावाचं डिझायनर कपड्यांचं बुटीक सुद्धा आहे. पण तिच्या सोशल मीडिया अकाउंट्सवरच्या फोटोची चर्चा तिच्या कामामुळे नाही तर तिच्या राजकीय नेत्यांसोबतच्या फोटोजमुळे झाली. करिश्माच्या बुटीकच्या उद्घाटनाला उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या पत्नी खासदार सुनेत्रा पवार उपस्थित होत्या. त्या उद्घाटन सोहळ्याचे व्हिडिओही सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. करिश्मा हगवणेचे फक्त सुनेत्रा पवार यांच्यासोबतच नाही तर सुप्रिया सुळे, शरद पवार यांच्यासोबतचे फोटोसुद्धा सोशल मीडियावर व्हायरल झाले. अंजली दमानिया यांनी एक्स हँडलवर करिश्माचे सुनेत्रा पवार, सुप्रिया सुळेंसोबतचे फोटो शेअर करत हगवणे कुटुंबियांची हे संबंध फक्त वरवरचे आहेत का असा सवाल केला होता. या फोटोनंतर करिश्माचा राजकीय कनेक्शन आहे का, तिचे राजकीय लागेबांधे मोठे आहेत का असे प्रश्न विचारले जाऊ लागले. मुळात हगवणे कुटुंबात फक्त राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणेच सक्रिय राजकारणात होते. राजेंद्रच्या दोन्ही मुलांना जिल्हा परिषदेची निवडणूक लढवण्याची इच्छा होती, पण राजेंद्रचा विधानसभा, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत निवडणुकीमध्येही पराभव झाल्यानंतर कुटुंबातलं कुणीही निवडणुकीच्या राजकारणात नव्हतं. राजेंद्र हगवणेचे वडील तुकाराम हगवणे हे राजकारणात सक्रिय होते. त्यांचे आणि शरद पवारांचे चांगले संबंध होते. त्यामुळे आणि एकाच पक्षात असल्यानं हगवणे कुटुंबीय पवार कुटुंबियांच्या जवळचं होतं असं सांगण्यात येत आहे. पण या सगळ्यात करिश्मा हगवणेनं राजकीय नेत्यांसोबत फोटो काढले आणि ते सोशल मीडियावर पोस्ट सुद्धा केले. साहजिकच तिनं चर्चेत राहणं जमवलं. पण वैष्णवी हगवणेच्या मृत्यूचं प्रकरण समोर आल्यानंतर मात्र करिश्माची दुसरी बाजू समोर आली. वैष्णवीच्या मृत्यूनंतर तिच्या पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये तिच्या अंगावर मारहाणीचे वळ असल्याचं स्पष्ट झालं होतं. त्यानंतर कोर्टातही वैष्णवीला रबरी पाईपने मारहाण झाल्याचं समोर आलं. ही मारहाण वैष्णवीचा नवरा शशांकसोबत करिश्मानंही केल्याचा आरोप केला जातोय. वैष्णवीचा ज्या दिवशी मृत्यू झाला त्या दिवशी करिश्मानं तिला मारहाण केलीच, पण सोबतच तिनं वैष्णवी गरोदर असताना निर्दयीपणे तिला उन्हात सुद्धा उभं केलं होतं, असा आरोप सुद्धा तिच्यावर करण्यात आलाय. वैष्णवीचे वडील आनंद कसपटे यांनीही करिश्मावर गंभीर आरोप केले आहेत. माध्यमांशी बोलताना ते म्हणाले, एकदा वैष्णवीची सासू लता आणि करिश्मानं वैष्णवीला माहेरी पाठवलं होतं. त्यावेळी करिश्मा वैष्णवीच्या अंगावर थुंकली होती. जेव्हा तिला या दोघींनी माहेरी सोडलं तेव्हा गाडीतही त्यांनी वैष्णवीला मारहाण केली होती. हगवणे कुटुंबातल्या दोन्ही सुनांचा संसार करिश्माच्या जाचामुळेच तुटला, कारण हगवणे कुटुंबाचा सगळा कंट्रोल करिश्माच्या हातात होता. दोन्ही भाऊ तिचं ऐकायचे. हगवणे कुटुंबात करिश्मा म्हणेल तीच पूर्व दिशा असायची, असे आरोप कसपटे यांनी केले आहेत. वैष्णवीचा मृत्यू झाल्यानंतर वैष्णवीनं तिच्या मैत्रिणीला पाठवलेल्या कथित ऑडिओ क्लिपही व्हायरल झाल्या होत्या. त्यात तिनं आपल्याला होणाऱ्या त्रासाची माहिती एका मैत्रिणीला दिली होती. मला ताई म्हणाली, मी तुझी सगळीकडे बदनामी करते, जे केलंय जे केलं नाही ते सगळं सांगते, तुझ्या सगळ्या मैत्रिणींना सांगते तू किती घाणेरडी आहेस, घराचं कसं वाटोळं करतेस, शशांक सोबतही तू कधी लॉयल नव्हतीस, असं बोलून नणंद मला घाणेरड्या शिव्या द्यायला लागली. माझ्या आईबाबांनाही ती नको ते बोलली, मला मारहाणही झाली. मी त्या घरात जाऊन चूक केली, सगळं बोलण्याच्या समजण्याच्या पलीकडे गेले, मी तिथं राहायचा विचारही करू शकत नाही, असं वैष्णवीनं आपल्या मैत्रिणीला व्हॉइस नोटमधून सांगितल्याचा दावा करण्यात आला. या बोलण्यात ज्या ताईचा उल्लेख होता ती karishma hagawane आहे. या व्हॉइस नोट नंतरच करिश्माची वैष्णवीच्या मृत्यू प्रकरणात काय भूमिका आहे हा प्रश्न सगळीकडे चर्चेत आला. यानंतर वैष्णवीची मोठी जाऊ मयुरीनेही माध्यमांसमोर येत हगवणे कुटुंबात झालेल्या तिच्या छळाबद्दल दावे केले. यावेळी मयुरीनेही नणंद करिश्मावरच धक्कादायक आरोप केले. घरातला प्रत्येक निर्णय हा करिश्मा म्हणजेच पिंकी ताई घ्यायची. भाजी कोणती करायची, घरातल्या सुनांनी काय खायचं, कोणते कपडे घालायचे, हे सगळे निर्णय ती घ्यायची. घरातले सगळे व्यवहार सुद्धा तीच पाहायची. त्यामुळे घरात करिश्माची सत्ता होती. करिश्मानं लग्न केलेलं नाही, तिला लग्न करायची इच्छा नाही, कारण हगवणे कुटुंबावर तिला कायमस्वरूपी नियंत्रण हवं आहे. ती दोन्ही भावांपेक्षा 5 वर्षांना मोठी आहे, त्यामुळं त्यांच्या संसारात तिची कायम लुडबुड चालते. तिनं मला आणि वैष्णवीला कधीच बोलू दिलं नाही. आम्ही दोघी एकाच छताखाली राहायचो, पण करिश्माने आम्हा दोघींमध्ये कधी जवळीक होऊ दिली नाही. वैष्णवीनं कोणाशी बोलायचं, कसं वागायचं, काय कपडे घालायचे हेही सगळं करिश्मा ठरवायची. माझा नवरा घरी नसताना ती माझ्याशी अत्यंत घाणेरड्या भाषेत बोलायची, असे आरोप मयुरीनं माध्यमांशी बोलताना केले आहेत. आता या सगळ्या राड्यात वैष्णवीचं बाळ ज्याच्याकडे होतं तो निलेश चव्हाणही चांगलाच चर्चेत आलाय. निलेश चव्हाण करिश्मा आणि शशांक हगवणेचा मित्र आहे. वैष्णवीचा जेव्हा छळ व्हायचा तेव्हा निलेश चव्हाणही त्यांच्या घरी असायचा अशा बातम्या आहेत. वैष्णवीचं बाळ आणण्यासाठी जेव्हा वैष्णवीचे माहेरचे लोक निलेश चव्हाणकडे गेले होते तेव्हा त्यानं वैष्णवीच्या माहेरच्यांना बंदुकीचा धाक दाखवत घरातून हाकलून लावलं होतं, असा आरोप करत वैष्णवीच्या कुटुंबियांनी निलेशच्या विरोधात तक्रार सुद्धा दाखल केली आहे. पण मुळात प्रश्न हा उपस्थित होतो की वैष्णवीचं बाळ निलेशच्या ताब्यात गेलंच कसं? तर माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार करिश्मानेच निलेशच्या ताब्यात हे बाळ दिलं होतं असं सांगण्यात येते. फक्त 9 महिन्यांच्या बाळाचा कोणताही विचार न करता करिश्मानं हे बाळ निलेशच्या ताब्यात का दिलं? त्याला कसपटे कुटुंबीय किंवा हगवणे कुटुंबियांकडे का ठेवलं नाही? हा प्रश्न सुद्धा आता विचारला जातोय. वैष्णवीच्या वडिलांनी तक्रार दिल्यानंतर करिश्मा हगवणेला अटक झाली होती. त्यानंतर मयूरी आणि वैष्णवीचे वडील यांनी केलेल्या आरोपांमुळे करिश्मा दोन्ही सुनांना कसा त्रास देत होती, दोघींचाही संसार कसा कंट्रोल करत होती हे समोर आलं. ज्या दिवशी वैष्णवीचा मृत्यू झाला त्या दिवशी सकाळी सुद्धा करिश्मानं वैष्णवीला मारहाण केल्याचा आरोप आहे. त्यामुळं हगवणे घराण्याची पूर्व दिशा ठरवणाऱ्या करिश्माच्या चौकशीत आणखी काय पुढे येणार? शशांक हगवणेनं वैष्णवीच्या कुटुंबियांकडे केलेल्या मागण्या या करिश्माच्याच इशाऱ्यावरून सुरू होत्या का, याची उत्तरं पोलीस चौकशीतून समोर येणार आहेत. तोवर karishma hagawane हे नाव चर्चेत राहणार आहे, ते हगवणेंच्या घरात घडणाऱ्या घटनांची सूत्रधार म्हणून.